अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमचलं
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं एकं सर्वाति साक्षिभूतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिर्नादिक्षय गुरुपरं दैवतं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादिक्षय गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. अग्नी लागून मंडप भस्म झाला जैसा धूप, वैसे करीत असे प्रलाप देखून या ते वेळी.
हो, मग त्याचा ते मंडप आहे ते लागला आणि मग ते सगळं त्या वैश्यचं जे होतं महानंदीचा मंडप ते त्या ठिकाणी सर्व भस्म होऊन गेला. आणि त्या तिच्यामध्ये त्या घाई गडबडीमध्ये तिला काही लक्ष नाही आणि पुढे काय घडलं ते ऐका म्हणजे.
म्हणे हा काय झाले माझे प्राणलिंग गेले, विजविता ती अति प्रबळे नगर लोक मिळून या.
आता सर्व गावचे लोक काले धावून चोचोकून सर्व विजू लागले, पण कोण ते अग्नी विजायचा होता काय, ते साक्षात त्या ठिकाणी महादेवानं ते अग्नी लावलेला होता आणि तो सौदागराचा रूप धरून त्या महानंदीच्या घराशी सौदागर बनून आला होता आणि मग त्याच्याच मायेनं ते अग्नी प्रकट झालेला होता.
विजवणे पाते लिंगासे झाले दग्ध परियेसे, अग्नित मर्कट कुरकुटासे धन झाले अवधारा.
आता त्या ठिकाणी त्या अग्नीमध्ये ते कोंबड आणि माकड तिनं ज्या हौसेनं पाळलेलं होतं ते बी जळून गेलं. आणि त्या महादेवानं आपला लिंगाला दिलं होतं की बाबा म्हणजे तीन दिवस या लिंगाच्या मोबदल्यात तिने त्याची पत्नी स्वीकारली होती, पत्नी दासी झाली होती. याच्यामध्ये जर काही झालं व्यत्यय आलं तर मी आपला प्राण देईन म्हणून पूर्वीच करार केला होता, परंतु तिला त्या घाई गडबडीत नसल्यामुळं ते लिंग बी त्या ठिकाणी जळून गेलं. म्हणजे
वैसे देखुनी ते वेळे दुःख करी अति प्रबळी, प्राणलिंग जळोनी गेले आता प्राण त्याजीन म्हणिया.
आता तिला वाटलं हे प्राणलिंगही जळून गेलं, आता आपला प्राण त्याग करावं म्हणून तिने विचार केला आणि काय करू लागली ते वैशा.
म्हणून निघाला बाहेरे आयती केली अवसरे काष्टे मिळवणे अपारे अग्नी केला परिसा.
आता यानं ठरल्याप्रमाणे म्हणला लिंग जर काय झालं, त्याला जर काय धगा झाला तर मी प्राण त्याग करेन म्हणून हे वैसे वेश धरून गेला होता जो सौदागर, त्यानं आधीच बजावलं होतं. त्याच्या बोलाप्रमाणे त्यानं अग्निधन तयार केलं, काष्ट जमा करून, लाकडं जमा करून, आणि आपला प्राण त्याग करण्यासाठी ते तयार झाला.
म्हणून निघाला बाहेरे आयती केली अवसरी काष्टे मिळवणे अपारे अग्नी केला परिसा.
महाभयानक अग्नी तयार केला, स्मशान वासी चिता रचल्यावर रचला त्या ठिकाणी लाकडं जमा करून, आणि आता त्याच्यामध्ये प्राण त्याग करणार ते.
लिंग लिंगधर झाले म्हणते अग्नी प्रवेश केला त्वरित नगर लोक विस्मय करीत वेशा दुःख करीत सेया.
आता लिंग दग्ध झालं म्हणून ठरल्याप्रमाणे त्यानं अग्नीमध्ये प्रवेश केला आणि अग्नीमध्ये हा दग्ध होऊन गेला त्या लिंगाप्रमाणे. सगळे लोक गावचे पाहू लागले, वैश्या अति दुःख करू लागली.
म्हणे हा हा काय झाले पुरुष हत्या दोष मज घडले लिंग मंडपी ठेविले दग्ध झाले परिसा.
आता हे कसं झालं म्हणली, मंडपामध्ये लिंग ठेवलो आणि ते जळून गेलं आणि मजूरे हत्या झाली म्हणली. माझा तिनं तर ते पतिव्रतामध्ये श्रेष्ठ होती आणि नेहमीला पुरुष तो पूर्ण तत्वाला जाईपर्यंत त्याच्या भंग न होता तरच पतिव्रता, हा तर भंग पावला. आता हिचा दुसऱ्या दिवस संपला नाही तर या आधी मध्येच घडलं. एक दिवस तर बाकीच होते, ते तीन दिवसाची दासी झाली होती. मग
वैसे हा वैसे झाला माझा प्राणेश्वरू तया हानी झाली निर्धारू पतिव्रता धर्म करो म्हणे प्राण त्याजी नैया.
आता हे वैसे जे आहे ते माझा प्रत्यक्ष पती झाला म्हणे, आणि म्हणून पती संग सती जाणं पतिव्रतेचं लक्षण आहे, म्हणून मी बी आपला प्राण त्याग करते. म्हणून ते जे महानंदा होते वैशा, ते प्राण त्याग करण्यासाठी सिद्ध झाले.
बोलावणे विप्रासे नमस्कारी ते वेळेशी सहगमन करावयासे दान धर्म करीत
आणि विप्रमंडळीला बोलावलं आणि आपल्या पती संग सहगमन करण्यासाठी दान धर्म करू लागले.
वस्त्रभूषणे भांडारा सर्व दिजले विप्रवरा आयती केली परिकरा काष्टे चंदन वनी देखा.
आता त्या ठिकाणी काय जे होतं, तिनं धन कमवलेलं, तिनं राजा एवढा ऐश्वर तिचं होतं, परंतु सर्व नगर लोकाला आणि त्या गावातल्या ब्राह्मण लोकाला सर्व काय तिने वाटून टाकलं. आणि आधी पूर्ण वैराग्य तिच्या अंगी प्राप्त झाला. सर्व धन दिले, गाई गोरं वासरं सगळं दान सगळं दान करून टाकलं. आणि शेवटी मग चंदनाचे लाकडं काष्ट जमा करून आपल्या पती संग सहगमन करण्यासाठी ती तयार झाली.
आपले बंधू सहोदरासे नमोनी पुशे ते वेळेशी निरूप द्यावा आपणासे पती समागमे जातशी.
सगळ्यांना पुसलं, तिचे काही पती सो तिचे काही सहोदर म्हणजे तिचे काही बंधू होते, तिचे काय आप्तगण गोत होते, गावातले इष्टमित्र होते, सर्वांना विचारलं आणि मला सहगमनाची परवानगी द्या म्हणून सर्वांना त्याने विचारलं.
ऐकोनी तेचे वचन दुःख करती बंधुजन म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतेशी.
माझा ते सर्व बुद्ध त्याचे जे भाऊ होते ते सर्व तिला निंदा करू लागले. काय म्हणले तुम्ही काय बुद्धी भ्रष्ट झाली, काय बुद्धिहीन झाली म्हणले, कोण सौदागर म्हणले, काय नाही म्हणले, असे येतेत किती जातेत किती, आणि त्याच्या संग तू जन्म म्हणले स्वतः सती सहगमनाला निघालीस आणि कोण पती काय नाही, असं ते थोडस बोलू लागले.
आम्ही घेतले जन्म कोण तदनुसार वर्तन करिता नाही दूषण हे काय करीतेशी.
आपला जन्म काय म्हणले, आपला खानदानी व्यवसाय आहे म्हणले, हा ते व्यापार करायचा आणि असे किती पुरुष येतात जातात, कोणाला म्हणून पती मानावा, आपण कोण्या जन्मात आल्या ते जन्म करा, आपला काय पापन पुण आहे त्याचा, आपला धर्म आपल्या संग, आपलं कर्म आपल्या संग, आणि तू काय हे करालीस, असं ते म्हणू लागले भाऊ.
वैशेचे मंदिरासे येती पुरुष रतीशे मिती नाही तयासे केवी झाला तुझा पुरुषे.
तिचे भाऊ म्हणाले या वैश्याच्या मंदिराला रती सुख उपभोग घेण्यासाठी अगणित कितीतरी पुरुष येतात म्हणले, मग कोणता पुरुष तुझा याच्यातला पती म्हणून तू काय समजावीस म्हणले, काय त्याच्यासाठी तू सती जाय निघालीस, असं ते भाऊ तिला म्हणू लागले.
कैसा वैशे कैसे लिंग वाया जाळीशे आपुले अंग वारवणिता धर्म चांग निते पुरुष नूतनची.
कैसा धर्म कसा लिंग कोणता वैश्य काय नाही म्हणली, स्वतः आपलं उगाच शरीर जाळून भस्म करावीस म्हणले, वार वनिता नूतन नवे पुरुष म्हणले येऊन भोग देतात म्हणले, ते नवा नूतन पुरुष येते म्हणले रोज, याच्यावर आपला धर्म दुसरा कोणता श्रेष्ठ आहे असं ते म्हणू लागले.
ऐसे वैसे किती येती त्याची कैशी होशी सती असती नगर लोक ख्याते काय तुझी बुद्धी सांगी.
आणि असे किती लोक वैश्य येतील म्हणले आणि किती जणांसंग तू सती असेल म्हणले, काय तुझी बुद्धी म्हणले, सर्व लोक चेष्टा करून हसतील म्हणले गावातले, असं ते बोलू लागले भाऊ.
येणे परे समस्त जन वारिती तिचे बंधुजन काही केलिया नायके जाण विनवी तसे परियेसा.
अशा प्रकाराने तिचे जे बंधू होते भाऊ होते ते सगळं समजावत समजावत होते, तिला सांगत होते, परंतु तिने काही केलं आणि ते कोणाचं काय ऐकत नव्हते.
वैशा म्हणे तया वेळे आपुला पती वैशे आढळे प्रमाण केले त्या तया जवळे चंद्र सूर्य साक्षी असे.
चंद्र सुक्षे साक्षी आहे म्हणजे तीन दिवसाकरता मी त्याची पती पत्नी म्हणून मी त्याला पती म्हणून स्वीकार केला आहे आणि तो प्रत्यक्ष माझा आढळ पती आहे आणि मी त्याच्या संग सहगमन करणार आहे आणि हे चंद्र सूर्य या गोष्टीला साक्षी आहात आणि मी त्या बोलण्यावर आम्ही माझ्या याच्यावर नियमावर आढळ आहे असं तिने त्याला सांगितलं नेक्स्ट.
साक्षी केले हो म्याक्षिते दिवस तीना हो रात्री धर्मकर्मे त्याची सते झाले आपण परियेसा.
चंद्र सूर्य आणि धर्तरी साक्षी आहे म्हणजे याच्या साक्षीनं तीन दिवसाचे मी त्याचे पती पत्नी आहो आणि तो माझा पती आहे, मी हे आढळ आहे म्हणले आणि मी त्याला साक्ष मानून या धरतीला आणि चंद्र सूर्याला साक्ष मानून मान ठेवून मी त्याला पती मानलेला आहे म्हणले. म्हणून तीन दिवसाच्या मध्ये हा अपाय झालेला आहे, तर मला हा सती जाणं उपयोग भाग आहे, मी जातो म्हणले सती.
माझा पती झाला मृते, आपण जिवंत नाही सत्य, पतिव्रता धर्म ख्याते वेदशास्त्री प्रियसा.
आणि मग माझा पती जर मृत्यू झालाय तर मी राहू शकत नाही म्हणजे या पतीवर, का तर पतिव्रतेचा धर्म ख्यात सर्वांना माहित आहे म्हणजे प्रख्यात आहे म्हणजे, म्हणून जे कोणी पतिव्रता नार असेल तर तिनं त्या पती बरोबर सती गेलं पाहिजे म्हणजे, आणि हा धर्म आहे म्हणजे, तर मी त्याप्रमाणे मी आपलं सहगमन करेल म्हणजे.
पती सवे जे नारे सहगमन जाय प्रीती करी, एक एक पाऊल भूमीवरे अश्वमेघ यज्ञ फळाशी.
आणि जे कोणी पतिव्रता नार पती संग आपल्या सहगमनाला गेली तर त्या चिता रचले त्या चितेपर्यंत तिने एक एक पाऊल उचलत जाते, त्यावेळेस तिच्या एका एका पावलाचे एक एक अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य त्या नारीला प्राप्त होते म्हणजे.
आपुले माता पिता पक्षे एकवीस कुळे विख्यात, पतीचे माता पिता पक्षे एकवीस कुळे परियेसा.
आपल्या माईकडले एकवीस कुळ आणि बापाकडलं एकवीस कुळ, आपल्या पतीकडलं म्हणजे पत्नी पतीकडलं आणि त्याच्या माहेरचं, ह्या दोन्ही मिळून बेचाळीस कुळाचा उद्धार करणारी एक म्हणजे ती पतिव्रता श्रेष्ठ असते. आणि ते मी म्हणले करणार म्हणले आणि मी सहगमनाला जाणार.
इतुके जरी नरकी असते त्याशी घेऊन समवेते, जाई त्वरित स्वर्गा प्रते वेदशास्त्रे म्हणती ऐशी.
आणि वेदशास्त्रात सांगितले म्हणले जरी एकवीस एकवीस बेचाळीस कुळ जरी नरकात पडले असतील तर त्या सर्व एकवीस बेचाळीस कुळाला नरकातून काढून उद्धार करते म्हणले ते पतिव्रता सहगमनाला जाणारी. एवढं महात्म्य शास्त्र पुराणात सांगितलेलं आहे म्हणून.
ऐसे पुण्य जोडिते काय वाचुनी राहणे क्षिते, दुःख सागर संसार ख्याते समरणे सत्य कधी तरी मरणे.
मग असं पुण्य जर प्राप्त होत असेल तर या दुःख भरे संसारामध्ये राहून वाचून उपयोग काय म्हणजे? एवढं जर पुण्य मला पद प्राप्त होत असेल जर सती गेल्यानं सहगमन केल्यानं तर म्हणले या संसारामध्ये या क्षितीवर वाचून मला काय उपयोग आहे म्हणजे.
म्हणून हे विनवे समस्तासे निघाली बाहेर संतोषे, आली अग्निकुंडा पाशे नमन केले अग्निकुंडा.
म्हणून सर्वाला नमस्कार केला, सर्वाला विनंती केली आणि आपला दृढ निश्चय सर्वाला सांगून ज्या ठिकाणी जे दहन रचलं होतं, अग्निकुंड तयार केला होता त्या ठिकाणी ते आले.
समरोने आश्रये सुरे केला सूर्याशी नमस्कार, प्रदक्षिणे उल्हास थोर करिता करीती झाली ते वेळी.
मग आता त्या ठिकाणी चंद्र सूर्याला त्या ठिकाणी सूर्य देवताला नमस्कार केला, अग्नीला नमस्कार करून त्या अग्नीमध्ये प्रवेश करते झाले.
नमुने समस्त दिवसासे उभे ठेले अग्निपासे, उडी घालता वेगेसे अभिनव झाले ते वेळी.
मग सर्व सर्व त्या ठिकाणी जे काही ब्राह्मण मंडळी वेदघोष करत होते त्या सर्व द्विज म्हणाले ब्राह्मणाला त्याने नमस्कार केला आणि ओम नम शिवाय म्हणून त्या अग्निकुंडामध्ये उडी टाकणार म्हणलं की काय नवल वर्तलं त्या ठिकाणी, काय चमत्कार झाला ऐका म्हणे.
सदाशिव पंचवगत्रे दशभुजा नागसूत्र हाती असे पानपात्र त्रिशूळ डमरू करियासे.
आता तिने ओम नम शिवाय म्हणून अग्निकुंडामध्ये उडी टाकण्याबरोबर मधातून पंचवक्त्र महादेव पाच तोंड दहा भुजा शंख चक्र गदा डमरू हातामध्ये घेऊन तो त्या ठिकाणी पिनाक पाणी श्री महादेव मधातून प्रगट झाले आणि जसं लेकराला झेलावं त्याप्रमाणे त्या महानंदीला त्याने आदरच झेललं.
भस्मांकित जटाधारे बैसलासे नंदीवरी धरिता झाला वरचेवरी वैशेषी ते वेळिया.
भस्मांकुल म्हणजे सर्व काय ना महादेवाचा जो काही वेश आहे जे काही वांग आहे त्याच्या सहित आला आणि तिला उडी मारण्याबरोबर वरच्यावर आदरच तिला एखादे चेंडू झेलावं त्याप्रमाणे त्यानं तिला झेललं.
तया अग्नी कुंडाते न दिशे अग्नी असे शांत भक्तवचल जगन्नाथ प्रसन्न झाला ते वेळिया.
मग त्या अग्निकुंडामध्ये अग्नी बी दिसत नव्हता, अग्नी बी शांत झाला होता. तो भक्ताचा पालन करता श्री महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली. महानंदा असणारी वैश्या महादेवाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आणि त्या महानंदीचं सत्व पाहण्यासाठी आलेले महादेव होते. ते सत्व परीक्षेमध्ये खरी ठरली.
हाती धरुणी वैशेषे कडे काढिले व्योमकेशे प्रसन्न होनी परियेशे वर माग म्हणतशी.
मग आता हाती धरून तिला कुंडाच्या बाहेर काढून प्रसन्न झालो तेव्हा रात्री संतोष झालो, प्रसन्न झालो म्हणजे काय तुला वर मागून घ्यायचं आहे घे, असं त्या महानंदीनं महानंदीला महादेव म्हणू लागले.
ईश्वर म्हणे तेशे आलो तुझे परीक्षेशे धर्मधैर्य पावयासे ने घडले परियेसा.
आणि म्हणजे तू अशी वैश्यामध्ये असून देह व्यापार करणारी एक वैश्या असून जर पतिव्रत धर्म पाळतोस ही ख्याती तुझी सर्वत्र पसरली होती, तर तुझा पतिव्रत धर्माचा नियम कसा आहे याची परीक्षा करण्यासाठीच मी आलो होतो म्हणजे परीक्षा पाहण्यासाठी, असं महादेव तिला सांगू लागले.
झालो वैसे आपणचे लिंगरत्न स्वयंभूचे अग्नी केला मायेचे नाडे माटे मंडप जाळीला.
मीच काय सर्व रूप नटलो म्हणले महादेव, लिंग काय मीच झालो होतो म्हणले, पुन्हा अग्नी काय मीच झालो होतो म्हणले, आणि सर्व रूप नटलेला मीच होतो म्हणले, आणि सौदागराचा वेश घेतलेला आहे पण मीच होतो, आणि सर्व रूप नटून तुझी एक परीक्षा पाहण्यासाठी मी हे सोंग रचलं होतं असं त्याने महादेवानं सांगितलं.
तुझे मन पावयासे झालो अग्नी प्रवेशे तुझी पतिव्रता होशे सत्य केले व्रता पुरी.
आणि मग आता तुझी परीक्षा पाहण्यासाठी मी अग्नी प्रवेश केलो, हे सर्व माया माझीच होती, परंतु म्हणजे तू आपला आता माझ्या परीक्षेमध्ये तू पास झालेली आहेस म्हणून मी तुला प्रसन्न झालो आहे, तुला काय पाहिजे ते वर मागून घे म्हणले.
तुष्टलो तुझे भक्तेशे देईन वर जे मागशे आयुरारोग्य श्रीयसे जे इच्छिशी मागाता.
आता तू या भक्तीला पाहून मी म्हणजे अति संतुष्ट झालो, प्रसन्न झालो. काय आरोग्य माग, ऐश्वर्य माग, धनश्री माग, तुला जे काय पाहिजे, जे काय तुझ्या मनाची इच्छा असेल ते तू मागून घे म्हणले.
म्हणे वैशाते वेळे न लगे वर चंद्रमोळे स्वर्गभूमी रसातळे न घे भोगेश्वरी.
देवा म्हणली आता मला नुसता कोणताच वर नको म्हणली. हे स्वर्ग आणि म्हणले स्वर्ग संपल्याच्या नंतर पुन्हा नरक, स्वर्ग सुखाचं सुद्धा सुख नको मला, हे भोग नको, काय नको म्हणजे ऐश्वर्य नको, धन नको, ऐश्वर्य नको, स्वर्ग सुख नको. आणि काय दे तर मग ते काय मागली देवाला त्या का म्हणे आता
तुझे चरण करमळे भरमरे होऊन आसेन महाभागे माझे इष्ट बंधुवर्ग सकळ तुझे सन्निधा सन्निधेशिया.
म्या अखंड तुझ्या पायापाशी राहील राहू म्हणली, असा वर दे. आणि हे माझे बंधू, माझे गणगोत, हे माझं नगर, सर्व लोक आप्त यायला सगट देवा तुझ्या पायापाशी ठेव, यायचा सगट तू उद्धार कर, असं महानंदीने वर मागितला.
दास दासे माझे असते सकळ न्यावे स्वर्गाप्रती तुझे सन्निध पशुपते राहू स्वामी सर्वेश्वरा.
माझे सर्व ते काय दास दासी, माझे ह्या गावातले नगरातले लोक, माझे भाऊ बहीण बंधू जे काय असतील सर्व, तिच्या नगरामध्ये जेवढे काही लोक होते, तिच्या हाताखाली जेवढे लोक होते तेवढ्याला देवा स्वर्गाला नेमले उधरून आणि मला तुझ्या पायापाशी स्थान दे, असं तिनं वर मागितला.
अमान व्हावे पुनरावर्ते न लगे संसार याता याते विमोचावे स्वामी तवरिते म्हणून चरणी लागली.
आणि आता पुन्हा जन्म मरणाला आम्हाला नको, आमचा उद्धार करा, पुन्हा जन्म मरणाला येता येते जन्म न मरण जन्म न मरण हे आता नको, म्हणून स्वामीच्या पायाला नमस्कार तिने केला.
एकोण तेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमणा समस्त अभिमानी बैसवून घेऊन गेला स्वर्गाशी.
मग तिचं बोलणं ऐकल्यावर भक्तानं जे मागितलं देवाला देणं जरुरी आहे. मग तिनं संपूर्ण जग नगराला उधरून न्या म्हणून म्हणल्याच्या नंतर महादेवानं संपूर्ण नगरच्या नगरच विमानामध्ये बसून कैलासाला नेलं. एवढा महानंदीचा भक्तीचा प्रताप झाला. तिनं एक स्वतः उधरली नाही तर त्या ठिकाणी जे काही नगरवासी तिच्या हाताखालचे जे काही लोक होते आणि तिचे बंधू आप्त सर्व पूर्ण नगरच्या नगर उतरून त्या महानंदे बरोबर गेले कैलासाला विमानात बसून.
तिचे नाटे मंडपाते जो का झाला मर्कट घाट तया कुरकुट समवेत दग्ध झाले परिसा.
परी त्या मंडपामध्ये तिच्या सोबत जे होते माकड आणि कोंबड, ते त्या जळून खाक झालं होतं. माधवाच्या महादेवाच्या मावानं ते अग्नी लागला होता त्या अग्नीमध्ये. मग हे गोष्ट पाराशर ऋषी त्या भद्रसेन राजाला सांगू लागले की बाबा म्हणले हे राजाचं पोरग आणि प्रधानाचं पोरग दोघं बी कित्येक दिवसाच्या नंतर नवसान झाले होते, परंतु राजभूषण त्याला लेवत होते, जे काय रत्नाचे आहार त्याच्या गळ्यात घालत होते, राजभूषण कपडे सर्व ते काढून टाकून ते सर्व रुद्राक्षाच्या माळा घालून अंगाला भस्म लावून हिंडत होते. याचं काय कारण म्हणल्याच्या नंतर ते पाराशर ऋषी हे संपूर्ण या वैशीची महानंदीची कथा त्या ठिकाणी भद्रसेन राजाला सांगू लागले. बाबा म्हणले हे पूर्वीचे त्या महानंदेनं जे काही त्याला भस्म लावून नाचायला शिकलं होतं महादेवाच्या मंदिरासमोर, ते हे कोंबडा आणि माकड हे दोन पुत्र हे त्या पूर्वीच्या जन्मातल्या संस्काराचे होतं. एवढं सांगण्यासाठी एवढी कथा त्याने सांगितली.
म्हणे पाराशर ऋषे सागिन राया पुरेशे मर्कटव मर्कटत्व त्याजुनी हर्षे तुझे उदरी जन्मला.
ते मरकट म्हणजे माकडाचा वेश टाकून तुया राजपुत्र तुया जन्माला आला म्हणजे ते पूर्वीचा संस्कार आहे म्हणजे त्याचा, ते त्या महानंदीचा ते माकड वेश टाकून तुझ्या पोटाला आला म्हणजे ह्या राजपुत्र.
तुझे मंत्रियाचे कुशे कुकुट जन्मला परियेशे रुद्राक्षे धारण फळे ऐसे राजकुमार होऊन आले.
आणि आता तुझा जे मंत्री होता पंतप्रधान ते हाताखालचा मंत्री, त्याच्या खाली म्हणजे हे कुकुट म्हणजे कोंबड जन्माला आलं म्हणजे, म्हणून हे पूर्वीचेच दोन्ही अंश हात. आणि यायला जो काही अं यायला जे काही त्या तिनं म्हणजे रुद्राक्ष धारण केलं होतं, रुद्राक्ष बांधलेलं होतं, त्या रुद्राक्षाच्या मुळं यायचं सर्व जे जन्म मरण यातायात खुंटून यायचं पाप नाहीसं होऊन हे राजाचं झालं एक आणि एक प्रधानाचं, हे दोन पुत्र होतं म्हणजे एवढा रुद्राक्षाचा महिमा सांगते वेळेस हे निघालेली मधीच कथा भद्रसेनाला अशी महानंदीची या पाराशर ऋषीने सांगितली.
पूर्व संस्कारा करिता रुद्राक्षे धारण असे करिता दोघे पुत्र ज्ञानवंत केवळ भक्त ईश्वराची.
पूर्व संस्कार आहे म्हणजे मग हे रुद्राक्ष धारण करत होते म्हणजे कोंबड्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधले होते, वरी बी डोसक्या मस्तकावर बांधला होता आणि माकडाच्या हाताला गळ्याला रुद्राक्ष बांधले होते, त्याच्यातच त्याचा महत्व आला आणि ते भस्म झाले होते. अशा पूर्व संस्कारामुळं त्या रुद्राक्ष धारण पुण्यामुळं एक पोरग राजाचं झालं आणि एक प्रधानाचं झालं. वा हे पूर्व संस्कार आहे म्हणून हे गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळ्या घालत आहेत. आणि राजचे जे काही तू कपडे लते देत आहेस, जे काही रत्नाच्या आहार देत आहेस ते लेवत नाहीत, याचं कारण एकच आहे म्हणजे की हा पूर्वी जन्माचा संस्कार आहे म्हणजे याचा.
पूर्वजन्मी अज्ञान असता रुद्राक्षे धारण नित्य करिता इतके पुण्य घडले म्हणता झाले तुझेच कुमार.
पूर्वी तर ते दोन्ही जीव अज्ञान होते म्हणजे याला ज्ञान सुद्धा नव्हतं, पशु जातीमध्ये पशु योनीमध्ये जन्मले होते, परंतु महानंदीच्या सहवासात राहून त्याला रुद्राक्ष धारण केल्यामुळं एवढं पुण्य त्याला प्राप्त झालं म्हणजे. आणि एक त्याच्यातलं माकड होतं ते तुझं पोरग झालं, कोंबडं होतं ते प्रधानाचं झालं म्हणजे.
आता तरी ज्ञानव्रते रुद्राक्षे धारण करिता ते त्याच्या पुण्या नाही मिते म्हणून सांगे पाराशरे.
आता तरी म्हणले ज्ञान झाल्याच्या नंतर रुद्राक्षाचा महिमा असा अगाध आहे, म्हणून रुद्राक्ष धारण केलं पाहिजे, असा रुद्राक्ष महिमा पाराशर ऋषी त्या राजा भद्रसेनाला सांगू लागले.
श्री गुरु म्हणते दंपतीसे येणे परिरायासे सांगता झाला मारसे पाराशर विस्तारी.
मग आता श्री गुरुने सांगितले एखादा की अशा प्रकारानं रुद्राक्षाचा महिमा राजाला त्या पाराशर ऋषीने सांगता झाला सांगितला, असं सद्गुरू नामधारकाला म्हणू लागले.
एकोणे ऋषीचे वचन राजा विनवी कर जोडून प्रश्न केला ती घन सांगेन एका एकचिती.
माझा हे कथा सांगत असते वेळेस राजानं हात जोडून विनंती केली, ऋषीला आधी प्रश्न केला. काय प्रश्न केला ते म्हणले सावधान चित्तानं तुम्ही सर्वजण ऐका म्हणले. आता
म्हणून सिद्ध विस्तारेसे सांगेन नामधारकाशी अपूर्व झाले प्रियसे पुढील कथा एका पहा.
आता याच्या पुढे काय कथा झाली, फार एक चमत्कारिक सिद्ध पुरुषाची श्री दत्तात्रय प्रभूची कथा वेगवेगळ्या भक्ताला वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळा महिमा वेगवेगळा भक्तीचा मार्ग दाखवून हा चमत्कारिक अद्भुतपूर्व कथा असणाऱ्या हा गुरुचरित्र ग्रंथ या ठिकाणी सिद्ध स्वामी नामधारकाला सांगत आहेत. म्हणजे याच्या पुढे काय कथा झाली ते पुढच्या अध्यायामध्ये ऐका म्हणजे.
गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र कामधेनु एकता श्रुते सावधान लाभे चारी पुरुषार्थ.
हा ते सिद्ध मुनी नामधारकाला सांगाले तर आणि हेच कथा सर्व आपण तुम्ही आम्ही सर्व श्रोतेजन श्रवण करीत असते वेळेस जसं कामधेनूला आपण जे मागितलं ते फल प्राप्त होते, त्या कामधेनूकडून सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याच प्रकारानं भक्तिभावाने हे गुरुचरित्र श्रवण केल्याच्या नंतर आपल्या मनातील जे काही मनातला जे काही इच्छा असेल ते सर्व इच्छा पूर्ण होतात. हा या ग्रंथाला सद्गुरूने दिलेला आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाचं फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर भक्तिभावपूर्वक श्रद्धा ठेवून याचं श्रवण करा म्हणले.
इथे श्री गुरुचरित्रामृते प्रमुखता कल्पतरू नरसिंह सरस्वती आख्याने श्रीनामधारक संवादे रुद्र रुद्राक्ष महिमा निरूपण नाम श्री स्त्री शतमो अध्याय गोडा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
नाथ हा रुद्राक्ष महिमा सांगितलेला तेहतीसावा अध्याय गुरुचरित्राचा या ठिकाणी पूर्ण करत आहोत. आनंदे उदत सद्गुरु महाराज.
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमीना जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा जगसाक्षी प्रदीपा जय देव सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार पराऊन
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा जगसाक्षी प्रदीपा जय देव जय देव. आनंद पर मूळ माया चैतन्य रचला संसार.
पिंड्या
ब्रह्मांड अवघा विलाकार. जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव
जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
आद्य अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
श्री गुरुदेव की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्ता
श्री महाराज की जय.
देवा दत्ता देता देवा दत्ता देता देवा.